The Janshakti news, निर्भीड व निपक्ष बातम्यांचं खुलं व्यासपीठ. The Janshakti news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत.
यंदा तरी भिलवडी जिल्हा परिषद गटातील लहान गावांना न्याय मिळणार का? वंचित गावांची एकजूट ठरणार निर्णायक. आगामी जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भिलवडी जिल्हा परिषद गटातील आजपर्यंत उमेदवारी न मिळालेल्या लहान गावांमध्ये तीव्र चर्चा सुरू झाली आहे. यंदा तरी आमच्या गावांना प्रतिनिधित्वाची संधी मिळणार का, असा सवाल या गावांमधून उपस्थित केला जात आहे. भिलवडी जिल्हा परिषद गटामध्ये भिलवडी, चोपडेवाडी, सुखवाडी, खटाव, ब्रह्मनाळ, वसगडे, हजारवाडी, भिलवडी स्टेशन, खंडोबाचीवाडी व माळवाडी अशी एकूण 10 गावे समाविष्ट आहेत. यामध्ये भिलवडी व वसगडे असे दोन पंचायत समिती गण आहेत. वसगडे पंचायत समिती गणामध्ये सुखवाडी, ब्रह्मनाळ, खटाव, वसगडे, भिलवडी स्टेशन, हजारवाडी व खंडोबाचीवाडी अशी 7 गावे असून भिलवडी पंचायत समिती गणामध्ये भिलवडी, चोपडेवाडी व माळवाडी ही 3 गावे आहेत. आजवरचा राजकीय इतिहास पाहता भिलवडी हे गाव मोठे असल्याने जिल्हा परिषदेची उमेदवारी बहुतेक वेळा याच गावाला दिली जाते. तसेच पंचायत समितीसाठी भिलवडी गणातून माळवाडी तर वसगडे गणातून वसगडे व ब्रह्मनाळ या मोठ्या गावांचा प्राधान्याने विचार केला जातो. परिणामी सुखवाडी, खटाव, भिलवडी स्टेशन, हजारवाडी व खंडोबाचीवाडी ही गावे आजपर्यंत जिल्हा परिषद व पंचायत समितीमध्ये नेतृत्वापासून वंचित राहिली आहेत. गेल्या अनेक वर्षांपासूनच्या अपेक्षांना आता उमेदवारीच्या माध्यमातून न्याय मिळावा अशी या वंचित गावांची सामूहिक भावना आहे. या गावांमध्ये होत असलेली एकजूट ही सांगली जिल्हा व पलूस तालुक्यातील राजकीय पक्ष व पक्षश्रेष्ठींसमोर मोठे आव्हान ठरत असून उमेदवारीपासून वंचित असलेले गावे आगामी निवडणुकीत निर्णायक भूमिका बजावणार असल्याचे राजकीय जाणकारांचे मत आहे.